धन्यवाद. मान्यवरांच्या या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. यानंतर आणि आई वडिलांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी मंचावर उपस्थित. तिने नेट परीक्षेत 563 गुण मिळवून ऑल इंडियामध्ये, देशामध्ये 46 रँक मिळावी, 46वी. अभिनंदन. मी या ठिकाणी विनंती करतोय, कमलाताई शेळकंदे मॅडम, सीमाताई रगतवान मॅडम, चैताली केंगले मॅडम, भाऊसाहेब साबळे बांधवांच्या वतीनं सन्मान करण्यासाठी आपण उपस्थित राहावं. कमलाताई शेळकंदे मॅडम, सीमाताई रगतवान, चैताली केंगले मॅडम, भाऊसाहेब साबळे साहेब, आपणास विनंती आहे, आपण स्नेहलचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं. राज्यात 13वी रँक मिळवून तसेच महाराष्ट्र सीईटी मध्ये राज्यात प्रथम येण्याचा मान या स्नेहल निवृत्ती दिवटे या विद्यार्थिनीने मिळवलेला आहे आणि आदिवासी समाजातील एक चमकता तारा म्हणून आपण तिच्याकडे पाहत आहोत. स्नेहलला तिला पुढील आयुष्यासाठी तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं सहर्ष अशा यांचा सन्मान होतोय. आदिवासी सूरज पांडुरंग उतळे याचा सन्मान करण्यासाठी आपण मंचावरती उपस्थित राहावं. कुमार सूरज पांडुरंग उतळे यांचा सन्मान रवींद्र कळपे साहेब, विक्रम मुंडे, गोविंद साबळे साहेब, जनार्दन मरवळ साहेब, कावदादा शेळकंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. कुमार सूरज पांडुरंग उतळे यांनी मार्च 2025 मध्ये 12वीमध्ये शंकरराव गुट्टे पाटील कला शाखेमध्ये 89 मार्क मिळवून विद्यालयामध्ये प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. आपल्या तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं सूरजला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर पुढील सन्मान होतोय तो सन्माननीय दत्ताभाऊ गवारी, पोपट रावते, हरिभाऊ मुकणे, सन्माननीय चेतन भोईर साहेब, अजिंक्य घोलप साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्माननीय श्रीकांत यांचा विशेष सन्मान आदिवासी समाजाच्या वतीनं होतोय. या ठिकाणी शुभम मुंडे साहेबांना विनंती आहे, आपण मंचावरती उपस्थित राहावं. दत्ताभाऊ गवारी, पोपट रावते, हरिभाऊ मुकणे, चेतन भोईर, अजिंक्य घोलप साहेब यांच्या शुभ हस्ते आदिवासी तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं सन्माननीय श्रीकांत जाधव, राज फेडरेशन जुन्नर यांचा सन्मान होऊन त्यांना पुढील कालावधीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहे.